माझे नाव प्रांजल पाटील. मी इयत्ता 9वीत शिकते. साहित्य उत्सवच्या ब्रेल वाचन स्पर्धेत मी सहभागी होत आहे. जन्माला आलेला प्रत्येक माणूस जन्माबरोबरच किंवा नाळेबरोबरच नातं नावाची एक भली मोठी माळ घेऊन येतो. ज्या माळेत नाते नामक मणी एकामागोमाग एक ओवलेले असतात. हे मोती मग एक सुंदर वीण गुंफत जातात. आपल्या सर्वांभोवती नकळत विणली जाणारी आणि भेटणाऱ्या प्रत्येक नात्याने अधिकाधिक मजबूत होत जाणारी ही या नात्यांची वीण प्रत्येकाभोवती गुंफली जाते. नात्याला एक एक नाव देत ती कधी जवळीक साधते, अगदी स्वकीय होऊन जाते, तर कधी कधी परक्याप्रमाणे वागते. नाती जन्माबरोबर आलेली असोत वा सहवासातून किंवा वातावरणातून निर्माण झालेली असू दे, त्यातही स्वकीय परकीय असा भेदाभेद दिसतोच. खरं तर माणूस जन्माला येतो तोच मुळी कुणाचा तरी मुलगा, कोणाची तरी मुलगी, कोणाचा तरी भाऊ, कोणाची तरी बहीण, कुणाचा तरी नातू म्हणूनच. नात्याच्या विणीशी त्याची पहिली ओळख होते ती इथेच. आणि नंतरच्या प्रवासात भेटणारी अनेक नवी नाती त्या विणीला समृद्ध आणि सुंदर करून जातात. रेशमाच्या धाग्यासारखी ही वीण एकाच वेळी नाजूकही असते आणि भक्कम, मुलायम, धारदारही. अशी बहुरंगी वीण अलगदपणे नात्याचे एक एक पदर आपल्यासमोर उलगडत जाते. नात्याच्या आठवणीने कधी डोळ्यात पाणी जमतं तर कधी त्या आठवणींसह हृदयात नाती जपली जातात ती कायमचीच. प्रत्येक आई मुलाच्या जन्मानंतरही त्याला घडवतच राहते. असे घडवताना कधी कुंचल्याच्या हळवारपणे रंग रेखत तर कधी छिन्नीचे कठोरपणे घाव घालत तिचे काम चालूच असते. आईच्या घडवण्याने आपण जरी घडत गेलो तरी ती आपल्यासाठी कायमच एक गूढ बनून राहते. कधी ती आपल्यासाठी उबदार शाल असते तर कधी कणखर ढाल असते. बालपणीच्या अंगाईला लागलेली सुरेख चाल असते. आईनं जन्म दिल्यानंतर या जगाशी आपली ओळख होते. या जग नावाच्या भवसागरात स्वतःचे माणूसपण जपण्याची तारेवरची कसरत प्रत्येकाला करावीच लागते. मुलाची जगण्याची वाट थोडी कमी खडतर व्हावी म्हणून बाप नावाचं वल्हं हातात धरून भवसागर पार करण्याचाही प्रयत्न केला जातो.
त्यासाठी मात्र संवाद नावाचा सेतू बांधला जावा लागतो. मग या संवादातून बापाचं बाप असणं ठळकपणे जाणवत राहतं. मायेचे आणि वात्सल्याचे पडदे भेदून हातात आलेलं मूल मोठं होऊन बघता बघता पंख पसरून कधी उडायला सुरुवात करतं कळतही नाही. पण त्याची झेप जेव्हा सातासमुद्रापलीकडे जायला लागते तेव्हा मात्र पुन्हा एकदा तुटणाऱ्या नात्याची वेदना असह्य होते. आनंदाचा मुखवटा धारण केलेल्या आईवडिलांचं दुःख मुलांना कळणार कसं अन् कधी? ही आईवडिलांच्या जीवाची उलघाल कधीही न कळणारी असते. मुलांसाठी या विश्वात्मक जगात आपण मात्र पोरके होत जातो. हे दुःख उरी बाळगून आशीर्वादासाठी उंचावलेला हात तसाच ठेवून मुलांच्या पाठीशी उभं राहण्यापलीकडे आई-वडील काय करू शकतात? आईच्या डोळ्यातून झरणाऱ्या अश्रूंची कथा साऱ्यांनाच माहीत आहे. पण बाप नावाच्या पुरुषाच्या चेहऱ्यावरचा जबाबदारीचा मुखवटा दूर केला तर त्यामागील चेहऱ्यातून ओघळणारे देखील अश्रूच असतात. धन्यवाद.